वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम गणगणपते नमः. हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे. नवीन वर्षातील पहिल्या संकष्टी चतुर्थीला इच्छापूर्ती योग जुळून येत आहे. नवीन वर्षाच्या पहिल्या संकष्टी चतुर्थीबद्दलच आज आपण जाणून घेणार आहोत, कारण दर महिन्याला येणारी ही चतुर्थी आपल्या इच्छापूर्तीसाठी विशेष मानली जाते. पण वर्षातील पहिली संकष्टी चतुर्थी अधिक महत्त्वाची मानली जाते. या दिवशी गणपती बाप्पा आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करतात असे म्हटले जाते. त्यामुळे इच्छापूर्तीसाठी कोणते खास प्रभावी उपाय या दिवशी करावे, तसेच गणपती बाप्पांची विधिवत कशी पूजा करावी आणि या संकष्टीचं महत्त्व काय आहे हेच आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग जाणून घेऊयात संकष्टी चतुर्थीचा शुभ मुहूर्त. हिंदू धर्मामध्ये गणपती बाप्पांना विशेष महत्त्व आहे. गणपती बाप्पाला प्रथम पूजनीय देवतेचा दर्जा आहे. गणपती बाप्पांना संकष्टी चतुर्थी समर्पित आहे. या दिवशी श्री गणेशाची भक्तिभावाने पूजा आणि व्रत केलं जातं. या व्रताच्या प्रभावाने आर्थिक अडचणी दूर होतात. यासह उत्पन्न, सुख, समाधान, सौभाग्य यामध्ये सुद्धा वाढ होते असे म्हटले जाते. चला तर मग बघूयात पौष संकष्टी चतुर्थीची तिथी आणि शुभ मुहूर्त. पंचांगानुसार प्रत्येक वर्षी महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थी साजरी केली जाते. त्यानुसार पौष कृष्ण पक्षातील या वर्षाची पहिली संकष्टी चतुर्थी येते. बघा, 17 जानेवारीला शुक्रवारी पहाटे 4:06 ही तिथी सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी 18 जानेवारी शनिवारी रोजी सकाळी 5:23 ही तिथी संपणार आहे. सनातन धर्मात उदय तिथीला विशेष महत्त्व आहे. त्यामुळे या महिन्यातील संकष्टी चतुर्थी 17 जानेवारी शुक्रवारी साजरी केली जाणार आहे. तर बघा, ही वर्षाची पहिली पौष महिन्यातील चतुर्थी आहे आणि ज्योतिषशास्त्रानुसार पौष संकष्टी चतुर्थीला सौभाग्य योग तयार होत आहे. हा योग मध्यरात्री 12:57 राहील. या शुभ प्रसंगी शिववास योग सुद्धा तयार होतो. त्याच दिवशी देवाधिदेव महादेव कैलासावर विराजमान असतील. या योगामध्ये श्री गणेशाचे पूजन केल्यानंतर तसेच उपाय केल्याने साधकाच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होऊ शकतात. शिवाय या दिवशी इच्छापूर्तीचा योग सुद्धा जुळून आलेला आहे. बघा, आत्तापासून या वर्षी वर्षामध्ये पुढे 12 संकष्टी चतुर्थी येतात. त्यामुळे तुम्ही वर्षाच्या पहिल्या चतुर्थीपासून 12 चतुर्थी सांगितल्याप्रमाणे तुम्ही गणपती बाप्पाची अगदी साधी सोपी पूजा करा. गणपती बाप्पांना नैवेद्य अर्पण करा. याप्रमाणे तुम्ही इथून पुढे या वर्षभरातल्या 12 चतुर्थी जर तुम्ही अशा प्रकारे साजरी केल्या, गणपती बाप्पांचा अशा प्रकारे तुम्ही मानसन्मान केला तर बाप्पा नक्कीच तुमच्यावर प्रसन्न होतील, भरभरून आशीर्वाद देतील. गणपती बाप्पा सुख करता आहेत, दुःख करता आहेत. सुख ते भरभरून देत असतात, आयुष्यातील दुःख ते हिरावून घेत असतात. त्यामुळे न चुकता या वर्षातल्या पहिल्या संकष्टी चतुर्थीपासून महिलांनो, दादांनो, तुम्ही सांगितल्याप्रमाणे गणपती बाप्पाची विधिवत पूजा करा. खूप सोपी आहे, याला फार काही लागत नाही. बघा, प्रत्येक महिन्यामध्ये 2 चतुर्थी येत असतात, विनायक चतुर्थी आणि संकष्टी चतुर्थी. तर संकष्टी चतुर्थीचे व्रत हे बऱ्याच स्त्रिया पुरुष हे करत असतात. लहान मुलांपासून मोठ्या मुलांपर्यंत गणपती बाप्पा हे सर्वांचे आवडते दैवत आहेत आणि अनेक शास्त्रात आपल्या घराच्या सुखासाठी, मुलांच्या दीर्घायुष्यासाठी, मुलांच्या प्रगतीसाठी गणपती बाप्पांचं व्रत करत असतात. गणपती बाप्पा हे विद्येची सुद्धा देवता आहेत, त्यामुळे मुलांना त्यांच्या शिक्षणामध्ये, त्यांच्या अभ्यासासोबत, त्यांच्या कष्टासोबत नशिबाची साथ मिळावी यासाठी सुद्धा गणपती बाप्पाचं व्रत करायलाच पाहिजे. अगदी साधं सोपं हे व्रत असतं. तर सगळ्यात पहिले बघा, संकष्टी चतुर्थीचे जे व्रत असते, कॅलेंडरवर तुम्ही प्रत्यक्ष चंद्रोदयाचं टायमिंग असतो, तर तो चंद्रोदयाचा टायमिंग आपल्याला पाळायचा आहे. म्हणजे जर तुम्ही चतुर्थीला तुम्ही जबरदस्त करणार असाल तर, उपवास करणार असाल तर, उपवास करायची इच्छा असेल तर जो चंद्रोदय झाल्यानंतर उपवास सोडला गेला पाहिजे. तुम्हाला चंद्रोदयाचं टायमिंग पाळणे शक्य नाही म्हणजे बघा, कधी कधी चंद्रोदय 9ला होतो, कधी 10ला होतो, कधी 11ला होतो. तुम्हाला काहीही शिरायचे किंवा काही अडचणी असतील तर तुम्ही एवढा वेळ उपाशी राहू शकत नसाल तर मग तुम्ही उपवास न केलेला बरा. पण जर संकष्टी चतुर्थीचा तुम्हाला उपवास धरायचाच असेल तर तो चंद्रोदयाचा टायमिंग पाळायचा आहे. चंद्रोदय झाल्यानंतर चंद्राची पूजा करून चंद्रमौली हे भगवान शिवाची अतिशय प्रिय नामावली आहे आणि नामही आहे, त्यामुळे भगवान शिवाचा तर तुम्हाला आशीर्वाद मिळेलच, पण श्री गणेशाच्या आशीर्वादाने चंद्रदेवतासुद्धा तुम्हाला प्रत्येक गोष्टीत यश, समृद्धी, कीर्ती प्राप्त करतील. एक अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. आता मी तुम्हाला चतुर्थीच्या दिवशी कुठल्या गोष्टी साध्या सोप्या पद्धतीने केल्या पाहिजेत की ज्यामुळे बाप्पा आपल्या भरभरून आशीर्वाद देतील ते मी तुम्हाला सांगते. आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सगळ्यात पहिले लवकर उठायचे आहे. त्यानंतर अंघोळ वगैरे झाल्यानंतर सूर्याला अर्घ्य द्या. हा तर पौष महिना आहे, तर तुम्हाला या दिवशी आवर्जून सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचा आहे. तर तसं म्हणायला गेलं तर मी सांगते, दररोज सूर्यदेवाला अर्घ्य दिलं गेलं पाहिजे, पण नाही जमत तर अमुक या शुभ दिवशी सूर्यदेवाला अर्घ्य द्या. यानंतर गणपती बाप्पाची मूर्ती किंवा फोटो प्रत्येकाच्या देवघरामध्ये असलाच पाहिजे. माझ्या मते 100पैकी 90 ते 95 लोकांकडे गणपती बाप्पाची मूर्ती किंवा फोटो असतोच. नसेल तर तुम्ही कुठल्याही चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाची स्थापना करा. महत्त्वाचे सांगायचे म्हटले तर गणपती बाप्पाचा फोटो किंवा मूर्ती ही आपल्या घरामध्ये असलाच पाहिजे. बघा, तुम्हाला गणपती बाप्पाची मूर्ती किंवा फोटो एका तामणामध्ये घ्यायचा आहे किंवा तुम्ही नसेल आत्ता तर दुसरी सुपारी स्वरूपसुद्धा तुम्ही घेऊ शकता. ती सुपारी किंवा गणपती बाप्पाची मूर्ती असेल तर तुम्हाला तामणामध्ये घ्यायची आहे. 11 वेळेस पाण्याने ओम गण गणपते नमः, 11 वेळेस दुधाने ओम गण गणपते नमः, परत 11 वेळेस पाण्याने असे तुम्हाला गणपती बाप्पांचा अभिषेक करायचा किंवा तुम्ही अथर्वशीर्ष जे आहे ते म्हटलं तरीसुद्धा चालेल.
यूट्यूबला तुम्ही लावलं तरीसुद्धा चालेल. गणपती बाप्पाचा अभिषेक करून मूर्ती जी आहे ते सुद्धा स्वच्छ पुसून तुम्हाला गणपती बाप्पाच्या खाली तुम्हाला एकतर अक्षता ठेवायची आहे किंवा तुम्ही विड्याचं पान ठेवा, अक्षता ठेवली तरीसुद्धा चालेल. त्याच्यावर गणपती बाप्पाची मूर्ती स्थापन करायची आहे. बाप्पांना कपाळी सेंदूर लावायचा आहे. गणपती बाप्पांना सेंदूर अतिशय प्रिय आहे. अष्टगंध तुम्ही लावला तरी चालेल. त्यानंतर गणपती बाप्पांना अक्षता अर्पण करायच्या आहेत आणि गणपती बाप्पाच्या आवडीच्या दुर्वा त्यांना चतुर्थीला अर्पण करा. चतुर्थीला दुर्वा अर्पण झाल्याच पाहिजे. 11 दुर्वांची जोडी अर्पण केली तरी पण चालेल. आणि त्यानंतर जास्वंदाचं फूल बाप्पांना खूप प्रिय आहे आणि जानवं जे आहे ते सुद्धा बाप्पांना अर्पण करायचं आहे. या सगळ्या गोष्टी तुम्हाला चतुर्थीच्या दिवशी अगदी जिथे देवाचं सामान मिळतं तिथे तुम्हाला मिळून जाईल. आणि एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करावा. यानंतर श्री गणेशाचे चालिसाचे एक पाठ करावा आणि गणपती बाप्पांना या गोष्टी अर्पण करून गणपती बाप्पांना मनोभावे नमस्कार करायचा आहे. दिवा अगरबत्तीने धूपने तुम्हाला ओवाळायचं आहे. बाप्पाला प्रार्थना करायची आहे. जे काही आहे त्याबद्दल बाप्पांना चांगल्या गोष्टी मनापासून सांगायच्या आहेत. आपण काय करतो, नेहमी दुःख सांगत असतो. तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत त्या पण ते नेहमी तुम्ही बाप्पांना सांगा, भगवान शिवाला सांगा. आणि यानंतर बाप्पांना अगदी डोकं टेकून आपल्याला नमस्कार करायचा आहे आणि गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवायचा आहे. तर नैवेद्य बघा, दरवेळेस तुम्ही गणपती बाप्पांना मोदक, गुळ खोबरं हे तर दाखवतच असता, परंतु या महिन्यात बघा हा पौष महिना आहे, तर या महिन्यामध्ये तुम्ही तिळाला खूप महत्त्व आहे. तर तुम्हाला या महिन्यामध्ये गणपती बाप्पाला विशेष करून तिळाचे लाडू किंवा तीळ गुळ मिक्स असे तुम्हाला अर्पण करायचे आहे. दुसरी गोष्ट म्हणजे बघा, रात्री तुम्हाला जेव्हा चंद्रोदय होतो, प्रत्येक शहराचा चंद्रोदयाचा टायमिंग कॅलेंडरवर दिलेलं असतं. तर कधी कधी ढगाळ वातावरणामुळे समजा चंद्र दिसत नाही, तर तो चंद्रोदयाचा टायमिंग झाला. समजा आता नाशिक शहरामध्ये चतुर्थी आहे, चंद्रोदयाचं टायमिंग रात्री 9:20 9:25 झाले, तर चंद्र समजा दिसत नाही, तर तुम्ही फक्त आकाशाकडे बघून हळद कुंकू अक्षता अर्पण करायची, पाणी अर्पण करायचे. पाण्यामध्ये थोडेसे दूध टाका, पाणी अर्पण करायचं आहे, चंद्राला नमस्कार करायचा आहे आणि मग घरामध्ये गणपती बाप्पाला नमस्कार करायचा आहे. दिवा अगरबत्ती ओवाळून गणपती बाप्पाची आरती करून मग तुम्हाला उपवास सोडायचा आहे. आणि या ठिकाणी चंद्र दिसला तर या पद्धतीनेच अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला पूजा करायची आहे. तर चतुर्थीला बघा अशा प्रकारे पूजा करू शकतात. आणि या दिवशी गणपती बाप्पाची आरती सकाळ संध्याकाळ म्हटलीच गेली पाहिजे, अथर्वशीर्ष म्हटलं गेलं पाहिजे, गणपती बाप्पाचं स्तोत्र म्हटलं गेलं पाहिजे. तुम्ही या गोष्टी कंटिन्यू दिवसभर तुम्ही यूट्यूबला लावलं तरीसुद्धा चालेल. तुम्ही एक चतुर्थी असं करून बघा, इतकं प्रसन्न वाटतं, खूप छान वाटतं. घरातले जे मुलं आहेत त्यांच्या तर आयुष्यावर याचा खूप चांगला परिणाम होतो. म्हणून तुम्ही या गोष्टी करत जा. चतुर्थी दर महिन्याला येते आणि माहिती आपल्याला काही ऑफिस वगैरे असेल, चतुर्थीला सुट्टी वगैरे कधी नसते.
आली एखादी लागून तर त्या दिवशी ते पण सुट्टी नसेल तरीसुद्धा या गोष्टी करायला अगदी 5 मिनिट लागतात. त्यामुळे महिला आपण वर्किंग असलो तरीसुद्धा या गोष्टी आपल्याला करता येतात. बघा, कुठलीही गोष्ट मनापासून आणि श्रद्धेने इच्छेने केली तर मग आपण ॲडजस्टमेंट कशीही करू शकतो. त्यामुळे याचा जो लाभ आहे तो आपल्याला घरासाठी, आपल्या मुलांसाठी, आपल्या संसारावर याचा चांगला फायदा होतो. तर त्यामुळे नक्की आत्तापासून ही वर्षाची पहिली संकष्टी चतुर्थी आहे, पौष महिन्यातील संकष्टी चतुर्थी आहे. आत्तापासून पुढच्या 12 चतुर्थी अगदी सांगितल्याप्रमाणे साधी सोपी सेवा करा. 100% बाप्पा तुम्हाला भरभरून फळ देतो. आणि हा उपवास तुम्हाला शरीराला झेपत असेल तर तुम्ही करा, नसेल झेपत तर तुम्ही अगदी व्रत सांगितल्याप्रमाणे बाप्पाची पूजा केली तरीसुद्धा चालेल. फक्त या दिवशी तुम्हाला मांसाहार वगैरे करायचं नाही. त्यानंतर काही गोष्टीचं पालन करायचं आहे. वादविवाद वगैरे या गोष्टी टाळल्या गेल्या पाहिजे, कारण एका साईडला आपण व्रत करतो आणि दुसऱ्या साईडला अशा गोष्टी केल्या तर त्याचं काही अर्थ उरत नाही. तर त्यामुळे उपवास झेपत असेल तर करा, नाही तर असं काही नाही की उपवास केलाच पाहिजे. मी सांगितलं चंद्रोदयाचं टायमिंग पाळा. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही उपवास नक्की करा, नाही तर फक्त व्रत केलं, अभिषेक केला, पूजा केली, बाप्पाला नैवेद्य दाखवला, संध्याकाळी बाप्पांना नमस्कार करून तुम्ही नैवेद्य दाखवून मग तुम्ही जेवण केलं तरीसुद्धा चालेल. तर बघा, आता आपण उपाय बघूयात. संक्रांतीनंतरची ही पहिली संकष्टी चतुर्थी आहे, म्हणजेच नव्या वर्षाची ही पहिली शुभ संकष्टी आहे. हा दिवस आपल्या मनोकामना पूर्ण करणारा मानला जातो. या विशेष संकष्टी चतुर्थी दिवशी एक उपाय आपण पाहणार आहोत. तर बघा, संक्रांतीपासून सूर्य उत्तरायणाला लागतो आणि प्रकाशमान दिसायला सुरुवात होऊ लागते. या सकारात्मक ऊर्जेने भरलेल्या या काळात पहिली संकष्टी चतुर्थी येते. गणपती बाप्पाची पूजा यावेळेस केल्याने, संकल्प उपाय केल्याने अधिक फलदायी ठरतात. म्हणून पौष संकष्टी चतुर्थी दिवशी श्री गणेशाला 21 दुर्वा अर्पण करत ओम वक्रतुंडाय हुम या मंत्राचा जप करा. तसेच श्री गणेशासमोर तिळाच्या तेलाचा दिवा लावून तुमची जी काही मनोकामना आहे मनात धरावे आणि गणपती बाप्पाचे नामस्मरण करावे. त्यानंतर संकष्टी चतुर्थी दिवशी लाल कपड्यामध्ये तांब्याचे नाणे बांधून श्री गणेशासमोर ठेवा आणि नंतर ते ज्या ठिकाणी तुमचे धन स्थान आहे तिथे ठेवा. यामुळे आर्थिक अडचणी दूर होण्यास मदत मिळते, धनप्राप्ती होते. शिवाय या दिवशी गणपती बाप्पा अथर्वशीर्षाचा आणि ओम गण गणपते नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. इच्छापूर्तीसाठी हे उपाय अत्यंत फलदायी मानले गेले आहेत. जर तुमच्या एखाद्या कामामध्ये सतत अडथळे निर्माण होत असेल तर पौष महिन्यातील ही Ganesh chaturthi आहे, तर या दिवशी गणपती बाप्पाची विधिवत वर सांगितल्याप्रमाणे पूजा करून एक विड्याचे पान घ्यावे आणि त्याला चांदीचा तुकडा असेल तर घासून त्याचा अर्क लावा आणि भगवान श्री गणेशाला अर्पण करावा. असे मानले जाते की उपाय केल्याने तुमच्या प्रत्येक कामात येणारे अडथळे दूर होण्यास भगवान शिवशंकराबरोबर श्री गणेशाचा आशीर्वाद प्राप्त होतो. पौष महिन्यातील Ganesh chaturthi दिवशी तुमच्या कुठल्याही व्यावसायिक व्यापारामध्ये, शैक्षणिक वातावरणामध्ये अडथळे निर्माण होत असेल किंवा ते काम सफल होत नसेल तर 21 दुर्वा घेऊन 21 तीळ आणि गुळाचे लाडू घेऊन भोग म्हणून श्री गणेशाच्या मंदिरात नैवेद्य म्हणून अर्पण करावा आणि गरीब व्यक्तीला तो नैवेद्य दान करावा. असे केल्याने तुमच्या नोकरी, व्यावसायिक, शैक्षणिक कार्यामध्ये येणारे सर्व अडथळे दूर होतात आणि तुमच्या प्रत्येक कार्य सफल होण्यास मार्ग मिळतात. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला आत्ता लगेच सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये ओम गण गणपते नमः हर हर महादेव नक्की टाईप करा, लाईकसुद्धा करा. हर हर महादेव, ओम गण गणपते नमः. धन्यवाद.